ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील निघोज इथे रात्री 1 ते 2च्या सुमारास निलेश भगवान भुकन राहणार निघोज येथील तळेमाळ वस्ती इथे गोठ्यावरती 1 ते 1:30च्या सुमारास या गोठ्याला आग लावून गाड्यांची बैल जखमी करण्यात आले आहेत आणि माणसांना देखील आगीमध्ये जखमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आग एवढी भयंकर होती की 2 बैल जोडही यामध्ये मोठ्या प्रमाणात जखमी झालेत, तर दुसरे जनावरं वाचवण्यात यश आलंय. बैलजोडी ही गाड्यांची बैलजोडी असल्यानं त्याची किंमत 15 ते 20 लाख रुपयापर्यंत आहे. त्यामध्ये ते दोनही जखमी झालेत. बैलांचा आवाज ऐकताच घरामधनं निलेश पळत आले आणि त्यांनी जनावरांचे दोर सोडताना त्यांच्या डोक्यावर देखील जखमा झाल्यात. यावेळी आग लावणारे त्यांना पळताना दिसले, मात्र त्यांनी बैलजोडीला वाचवलं. सकाळी ग्रामपंचायत ग्रामस्थ इथे जमून या घटनेचा निषेध व्यक्त केला. गाडा मालक संघटनेमधनं या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. सदर घटनेचा सकाळी पंचनामा करण्यात आला. पंचनाम्यामध्ये ग्रामसेवक संजय पवार, तलाठी Bhausaheb Dattatray Kale, police constable Shivaji Kadus Patil, police head constable Prashant Dinkar, police constable Prakash Bobde तसेच पोलीस कॉन्स्टेबल गणेश डोंगरे हे या ठिकाणी उपस्थित होते. वैद्यकीय अधिकारी गुंड डॉक्टर यांनी जखमी जनावरांवरती औषधोपचार केलेत. यावेळी निघोज गावाचे उपसरपंच ज्ञानेश्वर वरखडे तसेच ग्रामपंचायत सदस्य सुदामती ताई कवाद, विठ्ठल कवाद, शिवबा संघटनेचे अनिलजी शेटे तसेच शांताराम कवाद, पैलवान वराळ तसेच भीमा लामखडे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी निलेश भगवान भुकन. रात्री माझ्या गोठ्यावरती अचानक मला एक 12:30च्या दरम्यान आवाज आला जरा बैलांचा, म्हणून मी रात्री जागा झालो. तर मी दरवाजा उघडताच इथून एक 4-5 जण पळाले.
तर त्यांनी ते आग लावलेली, गोठ्याला आग लावली होती. पण मी आता त्यांच्या मागं पळण्यापेक्षा मी बैल वाचवण्याचा प्रयत्न केला, म्हणून मला ते हे नाही आलं, त्यांना पकडता नाही आलं, पण त्यांना मी पाहिले, त्यांना मी ओळखतोय, हा त्यांची नावं पण माहिती आहे.
नाव माहिती.
त्याच्यामुळं मला न्याय देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, शासनाने प्रशासनाने पण मदत करावी मला, कारण की हे अतिक्रमण आहे ना फार दिवसापासून फार त्रास देत आहेत.
हे अतिक्रमण 2-3 वर्ष.
यांची जनावरं प्रत्येक वेळेस आमच्या शेतात येत आहेत, त्याच्यावरून बोललं तर ते आम्हाला दमदाटी करतायत. त्याच्यामुळं आम्हाला सध्या न्याय देण्याची गरज आहे. महिलांना सुद्धा दमदाटी करतात आणि जर आपण काही बोलायला गेलं तर त्यांच्या महिला पुढे पाठवतायत, ते महिला पुढे पाठवून केस करण्याची धमकी देत आहेत ती.
आज निघोजमध्ये आपण बघत आहोत का आपल्या एका हिंदू कुटुंबाला आणि त्याच्या गुरांना जिवंत जाळायचं एक प्रयत्न काही जिहादी मनोवृत्तीतून झालेला आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. आज असा जर प्रकार जर होत राहिला तर यांची दहशत इथं भविष्यात वाढल्याशिवाय राहणार नाही आणि हिंदू समाजाला जर असं कोणी टार्गेट करायचा प्रयत्न केला तर हिंदू समाज हा शांत राहणार नाही. ही उघडपणे आम्ही आता सर्व जिहादींना एक चेतावणी देत आहे. आज ह्या ठिकाणी एक गायरान जागा आणि तिथं अनधिकृत काही समाजाची लोक कसं काय काही चुकीच्या परवानग्या घेऊन इथं रहिवासी झालेले आहेत. हळूहळू त्यांची वस्ती आता इथं वाढू लागलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय तर बाहेरून यायचं आणि गावातल्या काही समाजांना टार्गेट करायचं आणि स्वतःची इथं दहशत तयार करायची आणि हे इथून पुढच्या भविष्यात निघोज ग्रामस्थच काय आता हिंदू समाज हे सहन करणार नाही. आम्ही आपल्या चला एक पाहुणे म्हणून काही लोकांना एक व्यवसायपुरता आपण आश्रय देतो, पण त्या आश्रयाच्या नावाखाली इथं रेशनिंग कार्ड काढून रहिवासी दाखले घेऊन जर स्वतःची घरं कायमस्वरूपी करायची आणि नंतर पाहुणे रावळे बोलवायचे आणि मोठ्या प्रमाणात मग एकजूट दाखवायची आणि मग हिंदू समाजाला टार्गेट करायचं, हे इथून पुढच्या भविष्यात चालणार नाही. निघोजकरांनी जी एकी दाखवलेली आणि आज या कुटुंबामागं, आज या हिंदू कुटुंबाच्या मागं जो अख्खा समाज, अख्खा हिंदू समाज जो एकत्र आलेला आहे तर त्याबद्दल सर्वांचा आभार. आणि झालेली घटना ही अतिशय निंदनीय असून याचा निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की हे काय जे अनधिकृतपणे इथं हा काय जो वेगळा समाज इथं येऊन राहिलेला आहे ताबडतोब त्यांच्यावर बुलडोजर चढवण्यात यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
जय शिवराय. आज आम्ही भुकन वस्तीवरती निलेश भगवान भुकन यांच्या गोट्यावरती आहोत. रात्री त्यांचा या समोर निलेशने जे सांगितलं त्या ठिकाणी हे जे समोरचे जे आहेत त्यांनी या ठिकाणी गोठा जाळला, त्यामध्ये ती बैल पण या ठिकाणी भाजलेत. तर या ठिकाणी जे हे गाडाप्रेमी निलेश भुकन, आज त्याचं एवढं मोठं नुकसान झालं. एका एका बैलाची किंमत 20-20 लाख रुपये, आज 40-50 लाखाची ती बैल त्या गोठ्यात आहेत. आज ज्यांनी केले तर फक्त एक 2-3 दिवसापूर्वी याच्याबरोबर यांची गुरं या निलेशच्या वावरात आली म्हणून यांच्या संग तो वाद झाला, तर त्याच्यावरून त्यांनी अशी ही घटना घडली. अशी अशा ज्या घटना घडतात यामध्ये गावातील कोणी यांना अशा माणसांना पाठबळ दिले नाही पाहिजे. कदाचित यांच्या इथं रेशन कार्ड किंवा आधार कार्ड असतील. आज ह्या माणसांमुळे ही ज्या ज्या ठिकाणी राहतात ह्या शासकीय जागा आहेत किंवा पुनर्वसनाच्या जागा आहेत, या ठिकाणी पूर्वी 4-5 घरं होती, आज इथं 5-25 घरं झालेली आहेत. आणि ह्यांचा त्रास एकट्या निलेशला नाही झालेला आहे, ह्या ठिकाणच्या सर्व वस्तीला झालेला आहे. पण हे कोणीच पुढे यायला तयार नव्हतं. आज ही घटना घडली म्हणून आपण सर्व निघोजकर आलोय. जशी निघोजमध्ये एक 2 दिवसापूर्वी जे चाललं त्याच्या अगोदर त्या समाजाने आपल्या मुलांना हानमार केलेली, परंतु कोणी पुढे येत नव्हतं. समाज कधी एकत्र आला? ज्यावेळेस आपला असं आपल्या महाराजांविषयी अपशब्द वापरले गेले त्यामुळे तसं एकत्र आला. म्हणजे मला म्हणायचं का या ठिकाणी जे परप्रांतीय आलेत त्यांना या ठिकाणी जर आपण कोणी कोणी कसं राजकीय असू द्या त्यांना आसरा जर दिला तर आज ती वेळ जर निलेशवर आहे किंवा याच्यावर आहे त्यांच्यावर कोणावर पण येऊ शकते किंवा आमच्यावर येऊ शकते. त्यामुळे आपल्या समाजाने सगळं एकत्रित होऊन आज आपण सर्व समाजाने एकत्रित होऊन सर्वांच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे. निलेशच्या पाठीमागे निलेशच्या केसाला जरी धक्का लागला तरी आम्ही सर्व निघोज ग्रामस्थ आपले गाडाप्रेमी आम्ही सर्व संघटना निलेशच्या पाठीमागे आहोत आणि ह्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.